पाऊस पडला तरी आपण सर्वजण या सभा ऐकण्यासाठी इथं उपस्थित आहात. मला आपल्याला सांगावंसं वाटतं की अजून दोन तासांनी या प्रचाराची मुदत संपते. परवाच्या दिवशी या ठिकाणी मतदान होणार आहे. ही निवडणूक लोकसभेची आहे, ही निवडणूक देशाची आहे, ही निवडणूक देशाचा पंतप्रधान निवडण्याची आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपण ठरवणार आहे की देशाची सूत्र, देशाचा कारभार कुणाच्या हाती द्यायचा. आणि साहजिकच एकच नाव समोर येतं, ते नरेंद्रजी मोदी. कारण गेल्या दहा वर्ष नरेंद्र मोदीजींचा जर पंतप्रधान पदाचा कार्यवाह काळ कार्यकाळ पाहिला तर सत्तर वर्षामध्ये जी कामं झाली नाही, जे निर्णय घेता आले नाही, ते निर्णय आदरणीय नरेंद्र मोदीजींनी घेतलेले आहे. आज मी या ठिकाणी जो उभा आहे तर आपल्या चाकणच्या आणि या परिसरातल्या.